नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लातूर जिल्ह्यातील औसा शहरात व्यापारी आणि शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. याचं कारण ठरलंय बजरंग दलाचे कार्यकर्ते हे जनावरांच्या गाड्या अडवत थेट पोलीस स्टेशनमध्ये नेऊन लावतात आणि यामुळे येथील जनावरांची वाहतूकच बंद करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया. लातूर जिल्ह्यातील औसा शहरात जनावरांचा पारंपरिक आठवडी बाजार भरतो. मात्र गेल्या काही आठवड्यापासून या बाजाराला अडथळा निर्माण झाला. याचं कारण बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून जनावरांची वाहतूक करणाऱ्या गाड्या अडवून पोलीस स्टेशनमध्ये लावल्या जात आहेत. या अडथळ्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. आम्ही जनावरं विकायला आलोय, पण खरेदीदार घाबरतायत. बजरंग दलाचे लोक गाड्या थांबवतात, पोलिसात घेऊन जातात, जनावरं गोशाळेत टाकतात, पुन्हा अंतराचा खर्च येतो, मानहानी होते. आम्ही करायचं काय, असा सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जातोय.
बैल पकडले विनाकारण. मी शेतीसाठी बैल घेऊन चाललो होतो. उजनीवर माझी बैल पकडले, बेलकुंडच्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केले. त्यानंतर गोशाळेला नेऊन बैल सोडले. त्याचा खर्च पोलीस स्टेशन खर्चात भरलो, गोशाळेचा खर्च भरलो. नंतर ती बैल सोडून आणायला जवळजवळ 50,000ची बैल मला 40,000 रुपये खर्च आला. उलट ती शेतीत वापरून बैल जर मला अडचण आली तर ती बैल मी कुठं विकायची? आता सध्या पण शेतीतच आहेत बैल ती.
मग आता काय भूमिका आहे, काय मागणी आहे तुमची?
भूमिका काय आहे, व्यवहार सुरळीत चालावा, व्यवहार सुरळीत चालावा.
कशासाठी व्यवहार बंद केले त्या लोकांनी?
माझ्यावर अन्याय झालेला मी मांडू शकलो.
कशाला सांभाळावं उगाच? किती दिवस वरण घालायचं त्यांना? व्यापारी सट बट करून घेते आमच्या, कोण आमचं भागत आहे, त्यांचं अडवतील सरकार. हां,
का बर?
काय आपल्याला काय ठेवायचं?
मग तुम्ही भाकड जनावर घरी ठेवत नाहीत का?
कशाला ठेवायचे?
हा.
आता एक म्हैस सांभाळली भाकर, ती गाभास जात नाही. किती दिवस सांभाळायचं तिला?
हा.
मग तिला सट बट करून इकवून दुसरं घ्यावं लागलं का दुधाचं? हां,
मग हे घेणार झालेत का व्यापारी?
घेणार की.
हा.
हां,
का बर?
तर त्यांना काय अडवणूक काय मोडली, काय ठेवा आपल्याला?
मग आता काय करावं लागतं सरकारनं?
सरकारनं मोकळी द्यावी लागते.
आता ही भाकड जनावर काय करावं?
ती व्यापारी कुंकंड कुंकड घालवते ती.
व्यापारच बंद असल्यावर कसं घालणार?
मग कसं घालू? अडचणच आली की.
जनावरांचा व्यापार बंद पडलाय, खरेदीदार येत नाहीत, शेतकरी विक्री करत नाहीत, आम्हाला तोटा होतोय. कायद्यानं जनावरं विकत घेतो तरी त्रास होतोय. बाजारात दिवसभर शेतकरी आणि व्यापारी बसले तरी व्यवहार होत नाहीत. बजरंग दलाच्या भीतीपोटी लोक खरेदीलाच येत नाहीत, अशी प्रतिक्रिया व्यापाऱ्यांकडून दिली जाते आहे.
कधी आलात, कधी बसलात, काय धंदा म्हणतात आजचा?
सकाळी 8 वाजता आलो सर.
हा,
एक रुपये धंदा नाही. बाजार खरेदी विक्री बंद आहे.
का बरं बंद आहे?
हे बजरंग दलवाले असं गाड्या इथे धरायला म्हणून का आता हे कसं यांचं पण घरचा पैसा नाही, जवळ पैसे घालायचं लाख 2 लाख रुपये, बैल धरायचे दुसरे, त्याच्यामुळं क्लिअर खरेदी विक्री बाजार बंद केलेले आहे. आता आमचं काय रोजचा धंदा ह्याच्यातच आहे.
हा,
दहा विकली तर आमचं पोट पाणी भागते. आज सकाळपासून 1-2 दावी विकल नाहीत आज.
काय मागणी असतात?
बाजार चालू आहे सर.
दरम्यान या प्रकरणात आता शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं वेळीच लक्ष घालून व्यापारी आणि शेतकऱ्यांची या संकटातून सुटका करण्याची गरज निर्माण झाली आहे. या प्रकरणी आता शासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.